खई के पान बनारस वाला. आईच्या गावात यो कोण आहे? नागवा बसलाय झाडाच्या बुंदक्यावर, जाऊन बघ तू. कशाला रे नागडा फिरतोयास? काय झालंय तुला?
गावात काय आहे रही नीत वडून.
चोर जी घेऊन गेला तो होता यानाचा रिमोट. तो या दुनियेत एकटाच होता, त्याला आपली भाषा सुद्धा येत नव्हती. त्यांना आता करायचं तरी काय, त्याला काहीच कळत नव्हतं. हा एकटाच कुठे पण फिरत होता, ह्याला काहीच कळत नव्हतं. जगतजननीला फोन लावतो. हॅलो बाळा हग्गू, आपलं बाळा जग्गू.
हॅलो पप्पा.
बाळा जग्गू, मी तुझ्यासाठी नवरा बघितलाय. उद्या गावाकडे ये, उद्याच लग्नाचा बार उडवून टाकूया.
डोकं फिरलं का तुझं? माझं मी इथं पोरगा बघितलाय.
बाळा जग्गू, काय करतोय पोरगा?
काय पिशवालाय पोरगा.
एमपीसी वालाय, अजिबात चालणार नाही.
पिशवाला काय शिवाय असते का?
बाळा तू दोन मिनिट फोन चालू ठेव, आलोच मी.
जय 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 जय.
बाबा ढोले की बाबा ढोले की बाबा ढोले की जय हो बाबा ढोले.
भक्तांनो, हा मणका ऐश्वर्याच्या गळ्यातला आहे.
हा जग्गू काय म्हणते बघा, आपलं जग्गू काय म्हणते बघा, बोला.
हॅलो हक्कू, नाही सॉरी जग्गू, सर्फेक्सल धोका देणार.
हा, तिथे मारीन.
काय झालं बाबा?
ती म्हणते की रेंज नाही तिथं परत कॉल करते.
जग्गू की पडदुकी आईच्या गावात ढुंगांची फुलं.
हात लावू नको सरपेक्स.
अगं काय झालं जग्गू, आपलं जग्गू काय झालं?
लगीन करणार का माझ्या बरं?
तुझ्यावर लगीन करण्यापेक्षा हिरीत जीव देईन मी.
हा
नाही नाही करतो तुझ्यावर लगीन.
हा, उद्या देवळात अं, लगीन करायचं.
हा येऊ या येऊ तू उद्या देवळात चल.
इतकी का नाही सरप्या?
दीदी, ही चिठ्ठी तुला दिल्या.
जग्गू, माझा एमपीएससी चा अभ्यास आहे म्हणून मी पुण्याला निघालोय. मला तुझ्यावर लगीन करायला जमणार नाही. तुझाच सरपेक्सल. ए यार, ही बटन डोळ्यात बघ की. आईला हेनं तर माझ्यासारखा शर्ट घातला या.
लगा माझ्यासारखं पॅन्ट घातलेला का तिनं?
होय लगा, चल आपली कपडे येते का बघूया, चल.
चल.
भाऊ आपली कपडे येते का बघूया. आपली तर नाही ती. चल त्या बटन डोळ्याच्या धराय. तुझ्या तर आता सुकाळीच्या, चल बाहेर.
हो ना. अरे ती कोण बसलोय बट डोळ्याचं?
अरे इथं कशाला बसलायस? कुठला आहेस? कुठला घर आहे तुझं आणि हे कशाला घातलंयस?
पिवळा कलर बघा नाही, देवा वरनं फोकस दिसतो आणि त्यामुळे मी पिवळा हेल्मेट घातलाय.
काय
माझं घर तो काय म्हणतो त्याला, जेलात आहे, जेलात.
चुकून बोल की.
अरे पिवळा कलर वरनं लगेच दिसतो, लय पिवळा कलर फोकस मारतो. आणि माझं घर माहित आहे का तुला? माझं घर लॉकअप मध्ये.
बघ म्हणजे किती काय.
लॉकअप मध्ये कसं बाय?
चल तुला दाखवतो, चल तुला दाखवतो माझा.
अहो सर, आपली काय मुतायला लागलाय.
अरे बुरट्या, त्या गाडीमध्ये वे चल, त्याला हाणूया एकदम.
लॉकअप मध्ये.
ए बुरट्या, गाडी मध्ये वे तुझ्या तर आता हाणूया त्याला.
सर आणू नका, मला लॉकअप मध्ये न्या.
एवढ्यासाठी लॉकअप मध्ये नाही टाकत आम्ही. पोलीसवाल्याला मारतोय तुझ्या तर आता. चल लॉकअप मध्ये जाऊ तुझ्याला. ए लय मारूया ह्याला, चल. काय का तुझं पान खातोय? हो की पान खातोय, त्याला हाणवाय. एक रुपया दे.
तुझं पान फोडून. ठीक आहे, पन्नास रुपये द्या.
पन्नास रुपये मध्ये देत नाही, शंभर दे चल.
या.
हा दे, जा आता बोलता.
मी दुसऱ्या गावावर आलोय. ओके, इथं माझा गुरु दिसतोय या. अरे काय पण बोलू नकोस. मग तुला मराठी भाषा कशी आली?
मला एक भला माणूस भेटला, तो गल्लीतला उचकत्या व्हिडिओ बघत बसलेला. तो म्हणला मला इकडे मी तुला व्हिडिओ बघ. मग मी व्हिडिओ बघत होतो म्हणून मी मराठी शिकलो.
अरे जाते मी, अरे जाते मी. गबस, मोठं साहेब आल्याशिवाय जाऊन द्यायचं नाही.
सलाम रॉकी भाई. ए आलो मी. काय म्हणते?
जाऊ का?
दीडशे रुपये देईन सगळा माणूसच ने. हा जा आता.
चल.
बुरट्या बघून जा. काय बोलतोय सुकाळीच्या.
तुझं नाव काय?
माझं नाव काय नाही, पण मला माणसं रांडाच्या फुकणीच्या आणि पीके म्हणते ती.
दुसऱ्या गावावरून आलाय, कुणाला सांगितलं नाही ना?
मी कुणाला सांगितलं नाही, पण मला चिरून फाडून माझे एक्सपेरिमेंट करते.
मी टाकलीच पाहिजे, जाते आता.
माझा रिमोट कुणी तर माझ्याकडनं ओढून घेतलाय. जेव्हा मी उतरलेलो तेव्हा तो कुणाकडं आहे? मला वाटतंय ते डोंगी बाबाकडं असेल.
चल मग त्याला मार. पीकेला दाखवतो.
बाबा बोले बोले, पीके आलाय, त्यालाच फुकणीचा म्हणते ती.
गु आपलं जग्गू ओके. बाबांना माझा रिमोट घेतलाय आणि म्हणतोय की ऐश्वर्याच्या गळ्यातली डोले. बाबा तुम्ही म्हणलेलं सर्पेक्षाच्या साठी सगळं खोटं आहे. आपलं जग्गू, तुझ्या सर्पेक्षाला फोन लावू.
सरपंचाचा नंबर नाही माझ्याकडे.
बघ की त्याला कुणाचा नंबर असेल ना तर ती घरात राहतो तर त्याचा नंबर असेल.
ते फोन. हॅलो, कोण बोलतय? त्याचा मुडदा बशिवला त्याचा. माझं सहा महिन्याचं बाड डुबिवलंय त्यानं. धावतेच त्याला, येऊ देत जमवायच. त्या सर्फेक्सलचा फोन नंबर देते तुला. हा घे, शहाण्णव साठ पाच बोकडे पाच पाट लागली वाट. दुसरा नंबर आहे, घे नंबर. खरा नंबर देते आता तुला, त्र्याण्णव झिरो सात अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव सहा. लाव आता फोन. सर्फेक्सल, तू लग्नाला काय आला नाही? देवळात मी वाट बघत होती.
हा जग्गू, मी सर्फेक्सलच बोलतोय. मी खरं लग्नाला आलो नाही आणि ती चिठ्ठी मीच पाठवली होती. मला एमपीएससी चा अभ्यास करायचा होता. तुझ्याबर लगीन केलं असतं तर मला एमपीएससी चा अभ्यास करायला आला नसता, म्हणून मी त्याच दिवशी पुण्याची इष्टी धरून पुण्याला गेलो आणि आता मी तलाठी बनून आलोय. मी आठवड्याभरात तुला फोन केला होता, तू फोन उचलला नाहीस. मी तुला फोन ह्याच्यासाठी केलेला, मी आता तलाठी बनलोय आणि तुला आता माझ्याबर लगीन करायचं आहे. चल आता आलोच तुझ्याकडं, पत्ता पाठव मला, एस एम एस कर.
बाबा.
बाबा आत येतो. बाबा बाबा तुम्ही सांगितलेलं खरंच खोटं ठरलं या. द्या त्याच्या गुचारी मोठवा, त्याचा आता लगीन लावून देणार आहे मी.
आणि
कुठं आहे रे मोठवा?
तोडला.
आईच्या गावात बाबा रिमोटवर बसलोय जग्गू. आता आपण पिकेला पाठवायचं कसं त्याच्या गावाला? आता या बाबाला.